नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथे भारतीय जनता पार्टीचा भव्य कार्यकर्ता मेळावा संपन्न. रविवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उमरखेड येथील राजस्थान भवन येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष यवतमाळ जिल्हा अध्यक्ष महादेवराव सुपारे, प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा, माजी आमदार नामदेव ससाने, उमरखेड महागाव विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार Kisanrao Wankhede, advocate Anilrao Mane, advocate Jitendra Pawar, advocate Aditya Mane, advocate Asmita Adhave, Savita Pachkore, Datta Digambar Wankhede, Bhajpa तालुका अध्यक्ष सुदर्शन पाटील रावते, दिलीपराव सुरते, दीपक आडे व अनेक मान्यवर मंचावर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला उमरखेड महागाव तालुक्यातील सर्व भाजपाचे पदाधिकारी, शक्तिप्रमुख, बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख, कार्यकर्ते, महिला फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परंतु नितीन भुतडाला पैशाने विकत घेणारी अवलाद अजूनपर्यंत पैदा व्हायची आहे, पैदा झालेली नाही. आणि ज्या दिवशी नितीन भुतडाला विकत घेणारी एखादी अवलाद पैदा होईल त्या दिवशी नितीन भुतडा या जमिनीवर राहणार नाही. मी भारतीय जनता पार्टीचा समर्पित कार्यकर्ता आहे. आज मी जे काही आहे ते भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या नात्यानं आहे. माझ्या मागची भारतीय जनता पार्टीची पार्टी जर काढली तर नितीन भुतडाला शून्य किंमत आहे. आणि त्यामुळं ज्या पार्टीनं मला आज हे स्थान दिलेलं आहे त्या पार्टीशी बेईमानी करण्याचा विचार कधीही जीवनात येऊ शकत नाही आणि येणार नाही. कारण आपण आज जे काही आहोत ते पार्टीच्या बळावर आहोत. आपली जी काही किंमत आहे ती पार्टीमुळे आहे. आणि त्यामुळं अशा पद्धतीनं जो संभ्रम काही नेते मंडळींनी त्या ठिकाणी तयार केला होता तो संभ्रम कार्यकर्त्यांना आपल्या प्रचंड मेहनतीने या ठिकाणी धुडकावला, दूर केला. आणि त्यामुळं पार्टीचं नेतृत्व, शीर्षस्थ नेतृत्व हे अतिशय जागरूक असं नेतृत्व आहे. उमरखेड मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा आपल्या विचारधारेशी प्रामाणिक आहे, आणि धनशक्तीच्या बळावर विकणारा आपला कार्यकर्ता नाही आहे. भलेही काही नेते मंडळी आपली विकल्या गेली असेल, परंतु कार्यकर्त्याला विकत घेण्याची हिंमत ही विरोधी पक्षाने त्या ठिकाणी भरपूर प्रयत्न केला, परंतु कार्यकर्त्यांना ती धुडकावून त्या ठिकाणी लावली. मला माहित आहे की आपल्या अनेक बूथ प्रमुखांना, अनेक शक्ती केंद्र प्रमुखांना तशा पद्धतीचे प्रलोभन देण्याचं काम त्या ठिकाणी झालं, परंतु दहा वीस हजार रुपयात कार्यकर्ता आपला त्या ठिकाणी विकला गेला नाही आणि कार्यकर्त्यांना आपापला बूथ त्या ठिकाणी प्रामाणिकतेनं सांभाळला. त्यामुळं जे प्रदेशाचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, माननीय देवेंद्रजी यांना प्रेषित असलेलं एकावन्न टक्क्याची लढाई आपण साधारणतः सव्वा दोनशेच्या.
शब्द किंवा भाषण आता करणार नाही. मी सगळ्यांचे एकदा हात जोडून आपण जो विजय ह्या ठिकाणी मिळवून दिला, खरोखर हा माझा विजय नाहीच आहे, हा तुमचा सर्वांचा विजय आहे. त्याबद्दल तुमच्यासाठी तुम्ही स्वतः टाळ्या वाजवा एवढी विनंती करतो. आणि आज आपण ह्या ठिकाणी मला अतिशय उच्च पदावर पाठलं त्याबद्दल सुद्धा मी आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. एक वेळेस मला फक्त नमस्कार करून द्या माझ्या पद्धतीनं.